लोकप्रतिनिधी सभागृहात बोलत नाही असं पूर्वी नंदुरबारच्या प्रतिनिधींबाबत बोललं जात होतं. मात्र सध्या सभागृहामध्ये अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, नंदुरबारचे आमदार माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित तसेच शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी विविध प्रश्नांवर लक्षवेधी मांडत सभागृहाचं लक्ष वेधून घेतलं. तसेच यातील काही गंभीर लक्षवेधींमुळे कारवाई देखील बघायला मिळाली. विधानसभेचं पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलं असून यंदाचं पावसाळी अधिवेशन नंदुरबार जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी चांगलंच गाजवलंय. यात जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी महसूल विभागाबाबत मांडलेली लक्षवेधी चांगलीच गाजत असून तहसीलदारांना निलंबनाचे आदेश तसेच अनेकांना नोटिसा बजावण्याचे आदेश यावेळी देण्यात आले.
लक्षवेधी क्रमांक 8.
लक्षवेधी क्रमांक 8.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार येथील सेवानिवृत्त मंडल अधिकारी हे 2022मध्ये रिटायर्ड झाले होते. हे रिटायर्ड झाल्यानंतर त्या ठिकाणी शासकीय इमारतीत अनधिकृतपणे त्याचा कागदपत्र हँडल करत होते आणि कारभार त्या ठिकाणी चालवत होते. हे सध्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी नंदुरबार यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी 25/6/25ला त्या ठिकाणी धाड टाकली आणि तिथून कागदपत्र हस्तगत केली. त्या कागदपत्रात हस्तगत केली त्यावेळेला त्या ठिकाणी असं निदर्शनास आलं, अनधिकृत कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आली. काही तात्कालीन श्री बालाजी मंजुळे माजी जिल्हाधिकारी यांच्या सह्या असलेले नसलेले वादविवाद कागदपत्र त्या ठिकाणी आढळून आले. इतकंच नव्हे तर विवादास्पद आदेशाच्या प्रतीसुद्धा त्यांना त्या ठिकाणी सह्या असलेले आणि नसलेले पण कागदपत्र त्या ठिकाणी आढळले. एकंदरीत त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला 25/6/25ला. त्यावेळेला त्यांनी त्याच्यात असं म्हटलं आहे की महसूल विभागाने पंचनाम्यामध्ये नमूद नसलेले, नजर चुकीने राहून गेलेले 2 पांढऱ्या कापडातील गाठोडे यामध्ये संशयित कुळ कायदा प्रकरणे व कोरेस 7/12 इत्यादी कागदपत्र आहेत.
तर अशा पद्धतीने जे कागदपत्र त्या ठिकाणी आढळले त्याच्यामध्ये काही प्रकरणांचा उल्लेखसुद्धा आहे. त्या ठिकाणी गट नंबर 3, 23, 24 पूर्वीचे व आताचे गट नंबर 3 ब 34/2/1 मौजे टोकरताला येथील जमीनच्या बाबतीमध्ये आहे. ही जमीन कामगारांसाठी इनाम म्हणून दिलेली जमीन होती, ते अनऑथराईजपणे दुसऱ्याच्या नावावर करण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरं प्रकरण मौजे ढेकवत शिवारातील गट नंबर 44 ही जमीन कुकायद्याखाली होती. तर कुकायद्याचे त्याच्यामध्ये फेरफार करताना कागदपत्र त्यांनी परवानगी न घेता या ठिकाणी और नजराणा न भरता जमीन हस्तांतरित केलेली आहे. त्याचप्रमाणे मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर 271/1 पैकी सरकारी पडीत जमीन होती, ते
आता लक्षवेधी संपायलाच आपल्या 3:45 होतील ना? अजून 2 आहेत ना, 9 आणि 10.
कुठलेही कागदपत्र किंवा चौकशी न करता ती सुद्धा हस्तांतरित केलेली आहे.
वीराजीरावांना सांगा 4 वाजतील, नाही तर त्यांना जेवायचं असेल तर जेवण लागेल. प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न.
त्याचबरोबर हो तेच विचारतो, हे मौजे नंदुरबार शहरातील गट नंबर 405 गुरचरण होते. आता गुरचरण ही जमीन देता येत नाही तरी सुद्धा त्या ठिकाणी चौकशी नाही काही नाही, ते पण हस्तांतरित केली आहे.
मग आपण थांबून स्पेशलला घेऊया उद्या.
मौजे नंदुरबार शिवारातील गट नंबर 287-1 ही जमीन देवस्थान इनामी जमीन होती.
3:30ला सुरू करू आपण.
या सर्व जमिनी त्या ठिकाणी बेकायदेशीर हस्तांतरित केले आहे. एवढेच नाही तर त्या ठिकाणी इनामी जमीन असेल, आदिवासींची जमीन असेल, गुरचरण असेल.
गावित साहेब एकच मिनिट. 3:21 झाली आहेत. 3:30 पर्यंत आपण लक्षवेधी जेवढ्या होतील तेवढ्या घेणार आहोत. त्यानंतर 3:30 ते 4 वाजेस्तोपर्यंत 25 आपले बॅलेट प्रमाणे औचित्य आहेत तेवढे घेऊ. 4 वाजता आपण अंतिम आठवडा प्रस्ताव सुरू करू.
सन्माननीय मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की हे जे या ठिकाणी कागदपत्र वगैरे सापडले आहे त्याच्यासाठी सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेऊन चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहे.
3:30ला औचित्य चालू करा.
परंतु या मंजुळे प्रकरणामध्येच मागे कमिशनरच्या लेवलला चौकशी झाली होती. ती चौकशी झाली असताना त्याच्यामधल्या प्रकरणामध्ये कलेक्टरने किंवा प्रांतने असेल त्यांनी सर्वांवर जितके प्रकरणं होते 20 प्रकरणं त्यांच्यावर सर्वांवर कारवाई करणं अपेक्षित होतं आहे. परंतु त्याच्यामध्ये 6वरच कारवाई केलेली आहे. एकंदरीत 20 प्रकरणं आहे. म्हणून त्या सर्व प्रकरणाची चौकशी ही मला वाटतं की त्यांनी करणं अपेक्षित असताना त्या ठिकाणी झाली नाही. बरं, त्याचबरोबर काही लोकांची नावं FIR मध्ये वगळून टाकली आहे. आदेश करताना सर्व प्रकरणं सारखी होती, ती सारखी प्रकरणं त्याच्यामधून वगळली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ही सर्व प्रकरणांची चौकशी कमिशनरच्या, डिव्हिजनल कमिशनरच्या मार्फत करावी, जेणेकरून त्यांना योग्य असा निर्णय होईल आणि बाकीचे जे बिल्डर आहेत किंवा त्या ठिकाणचे नेते आहेत ते नेते त्याच्यामधून सुटणार नाही, नाहीतर त्या ठिकाणी त्यांचीही नावं त्या ठिकाणी सुटण्याची शक्यता आहे.
नऊ पण ते घ्यायचं ना,
तरी आपण कमिशनरच्या मार्फत चौकशी करावी ही विनंती.
घ्यायचे की नाही मग? चला मंत्री महोदय.
अन्य अध्यक्ष महोदय, मी डॉक्टर विजयकुमार गावितजी यांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे की त्यांनी एक मोठा विषय म्हणजे आमच्या सेवानिवृत्त मंडळ अधिकाऱ्यांनी ZM पठाणनी जे 31/8/2023ला रिटायर्ड झाले, जे मंडळ अधिकारी होते, यांनी एक पॅरलल कार्यालय चालू केलं आणि आमच्या तहसीलदारच्या निवासस्थानी चालू केलं.
नाव घ्यायचं ते कुठे औचित्य
पण जे निवासस्थान हे बंद होतं 2005 पासून, पण तिथे आपलं कार्यालय उघडलं आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी तलाठी नंदुरबार कार्यालयाशी सर्व सर्व संबंधित कागदपत्र, मंडळ अधिकारी नंदुरबार कार्यालयाचे सर्व कागदपत्र, आणि ही गोष्ट खरी आहे की माननीय गावित साहेबांनी सांगितलं, बालाजी मंजुळे जे माजी कलेक्टर आहे त्यांच्या सह्या असलेले आणि त्यांच्या सह्या नसलेले 45 प्रकरणं जे विवादास्पद आहे, इनाम जमिनीचे आहे, जे गावित साहेबांनी मांडलं त्याप्रमाणे आहे, आणि अजून 38 प्रकरणं ज्याच्यावर सह्या नाही आहेत अशी सापडलेले आहेत. महागड्या वस्तू आहेत मोठ्या, अजून 76 इतर वस्तू आहेत, ते सर्व पंचनाम्यामध्ये आहे.
आमदार राजेश पाडवी यांनी वनहक्क, वनजमीनधारक तसेच बोगस आदिवासी दाखल्याबाबत व जात पडताळणी विषय लावून धरला. यामुळे पडताळणी विभागाच्या आयुक्तांना निलंबनाची घोषणा मंत्र्यांकडून करण्यात आली.
लक्षवेधी क्रमांक 16. अध्यक्ष महोदय, संभाजीनगर येथे लक्ष्मण तुकाराम कल्ले यांनी अवैध अनुसूचित जमातीमधील मन्नेर वारलू जमातीचे जात वैधता
वितरित केल्याप्रमाणे, वितरित केल्याप्रमाणे.
पुढची कोणती आहे?
प्रमाणपत्र प्राप्त करून 28 वर्ष नोकरी करीत आहे. त्यांच्या परिवारातील सर्वच कुटुंबाला 28 लोकांना त्यांना त्या ठिकाणी हे प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे.
नंतर नंतर 14 नंतर संपले का?
ह्याच्यामध्ये माननीय न्यायालयात देखील खटला चालला.
कोणत्या राहिला?
माननीय न्यायालयाने त्याच्यामध्ये ठपका ठेवून हे त्या ठिकाणी तात्कालीन सह आयुक्त संगीता चव्हाण यांना दंड ठोठावण्याबाबत सांगितलं.
विचारा मांडते का मग? मी पुकारून टाकतो बाकीच्या.
याबद्दल रेकॉर्डवरती, चौकशी समितीच्या रेकॉर्डवरती त्यांची मूळ जात मराठा जात असल्याचे कागदपत्रांमध्ये नमूद असताना ह्यांनी ती नोटीस रद्द करून त्यांना पुन्हा ते कंटिन्यू केलं, म्हणून माननीय न्यायालयाने ह्यांना ते दंड ठोठावण्याबाबत आदेश केलेले आहे. त्याबद्दल अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई नाही. माझी तात्काळ मागणी आहे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांकडे, त्यांना तात्काळ निलंबित करावं आणि त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करावा आणि इतर त्यांनी जात प्रमाणपत्र वैध अदा केलेले ते देखील त्याची देखील सखोल चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे. अध्यक्ष महोदय, तात्काळ त्यांना निलंबित करावं.
चला.
मंत्री महोदय तात्काळ निलंबित करतील का आणि गुन्हा दाखल करतील का?
बोला बोला बोला, थोडक्यात मांडा.
अध्यक्ष महोदय, माझी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लक्षवेधी क्रमांक 2543 हे 20 मार्चला लागलेली होती. याच्यावर ज्या पद्धतीनं उत्तर देण्यात आलं ते समाधानकारक उत्तर नसल्यामुळे तत्कालीन सहआयुक्त संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात यावं अशी मी मागणी करतो आहे.
प्रश्न विचारा थोडक्यात, प्रश्न विचारा.
माननीय मंत्री महोदय यांनी याचा सविस्तर अशा पद्धतीनं या चौकशी करून, SIT चौकशी करून निलंबित करावं अशी मागणी करतो आहे.
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राजेशजी पाडवी आणि रामदासजी मसराम यांनी अनुसूचित जमाती पडताळणी समिती औरंगाबाद येथे कार्यरत असलेल्या जॉईंट डायरेक्टर सौ संगीता चव्हाणबद्दल सभागृहातल्या सर्व आदिवासी आमदारांच्या भावना आणि 1 कोटी 35 लाख आदिवासी समाज जो या अवैध प्रमाणपत्र, अवैध जातीचं वैधता प्रमाणपत्राच्या बाबत महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजामध्ये असलेली निराशा हा भाग घेता आणि सभागृहाच्या सर्व सन्माननीय सदस्याच्या भावना लक्षात घेता सौ संगीता चव्हाण यांना निलंबित करण्यात येत आहे.
उत्तर घ्या हो, उत्तर घ्या. वा, चला.
तसेच अक्कलकुवा येथील आदिवासी समाजाच्या जमिनींबाबत महत्त्वपूर्ण अशी लक्षवेधी मांडली. तसेच नेहमीच लक्षवेधी मांडून सभागृह गाजवणारे अक्कलकुव्याचे आमदार आमशा पाडवी यांनी महिला आणि बालकल्याण विभागातील अंगणवाडी सेविकांच्या बाबत गंभीर बाब सभागृहासमोर मांडत बालविकास प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षिका यांच्यावर निलंबनाची घोषणा यावेळी मंत्र्यांना करण्यात आली. याचबरोबर तेलाच्या भेसळबाबत लक्षवेधी मांडत सभागृहाचं त्यांनी लक्ष वेधून घेतलं.
1257.
केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील तेल भेसळ जो करणारा जो एक महेश तोवर म्हणून आहे, त्या महेश तोवरने पहिले टिपडामध्ये तेल आणून भेसळ करत होते.
पण आता फॅक्टरी लावली आहे आणि फॅक्टरी टँकर आणून फॅक्टरी लावून ते टँकरने तेल भेसळ करून ते कोणता जातचं तेल आणता, काय आणता, ते भेसळ करू नये, त्याच्यावर लेबल लावू नये. आमचा नंदुरबार जिल्हा हा पूर्ण आदिवासी आहे. मी ज्या तालुक्यामध्ये राहतो, ज्या मतदारसंघामध्ये राहतो, तो 100% आदिवासी आहे आणि तो तेल भेसळ करू नये. आमच्या या तालुक्यामध्ये जो तेल विकतो त्या तेलाने काही लोकांना कॅन्सर आहे. माझे मंत्री महोदयांना हे विनंती आहे का जो तेल भेसळ करणारा हा वर्षानुवर्षापासून आमच्या भागात आहे, आमच्या आदिवासी समाजाला बिमार करणारा असा व्यक्तीवर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? दुसरं प्रश्न, जे ज्या त्या परिवारमध्ये मोह फुले सुद्धा ते विकता आणि मोह फुले विकून आमच्या भागामध्ये दारूचा मोठा व्यसन सुद्धा त्याने लावली आहे, ते सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे. त्या परिवारमध्ये त्याला गुजरातमध्ये ओफीम विकताना गुजरात सरकारने त्याला पकडून त्याच्या परिवारच्या एक व्यक्तीला जेलमध्ये सुद्धा ठेवलं आहे. तर असे जर परिवार जे 2 नंबर करणारे परिवार, तेल भेसळ असेल, मोह फुल असेल, ओफीम विकणार आहे, या परिवारावर ताबडतोब चौकशी करून तुम्ही गुन्हा दाखल करणार आहे का? माझं स्पेसिफिक प्रश्न.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी विचारलेला जो काही प्रश्न आहे तो खरा आहे. कारण अच्छा, हा, सॉरी सॉरी सॉरी. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी विचारलेला प्रश्न अगदी खरा. आमदार साहेबांनी
ठीक आहे, ठीक आहे.
विचारलेला प्रश्न खरा आहे का?
एक मिनिट. त्यांना भूमिकेत यायला थोडा वेळ द्याल की नाही?
सॉरी बोललो. आमदार महोदयांनी जो काही प्रश्न विचारला तो अतिशय तसा गंभीर आहे का तेलातलं भेसळ हे मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांच्या मतदारसंघात जी काही कंपनी आहे ती मे गोपाल प्रोव्हिजन अशा नावानं त्या ठिकाणी अक्कलकुव्याला त्यांची कंपनी तेलाचं उत्पादन करते आणि त्या कंपनीचं तक्रारीनंतर किंवा तक्रारीच्या अगोदरसुद्धा अनेक वेळा त्याच्या चौकशा त्या ठिकाणी केल्यात. प्रत्येक वेळेला काही ना काही त्याच्यात भेसळ निघालं आहे. तर तशी 9/3/21ला एक तपासणी केली होती, 15/12/22ला केली होती आणि आता 10/3/25ला जे नमुने घेतले त्याच्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात भेसळ त्या ठिकाणी आढळलेली आहे. सोयाबीन तेल महिका ब्रँड नावानं त्या ठिकाणी विकला जातो, शेंगदाणा तेल कमला ब्रँड नावाने विकला जातो. त्याचे विश्लेषणासाठी नमुने घेण्यात आले. सदर दोन्ही नमुने योग्य नसल्याचं, कमी दर्जा असल्याचं निदर्शनास आलं आहे. आणि ते जे काही मालक आहेत त्या मालकांवर गुजरात राज्यात सुद्धा अशाच प्रकारच्या चुकीच्या पद्धतीनं जो काही व्यवहार केला जातो त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हाही दाखल झालेला आहे. आपल्या इथं त्या ठिकाणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु सदरचा मालक हा जे म्हैसूरला जे आपलं केंद्र सरकारचं जी काही लॅब आहे त्या लॅबमध्ये त्यानं त्या ठिकाणी प्रयोगशाळेत आपण ते पाठवलेत. त्याच्या आलेल्या निकालानंतर त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल. परंतु आमदार साहेबांच्या म्हणण्याप्रमाणे तात्काळ त्या कंपनीला त्या ठिकाणी बंद केलं जाईल अशा पद्धतीचे मी या ठिकाणी आश्वासन देतो, खात्रीनं सांगतो.
विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी तळोद्यातील बारगड जागेबाबत घरकुलाचा प्रश्न उपस्थित करून सभागृहाचं लक्ष वेधून घेतल्याचं बघायला मिळालं.
चंद्रकांत रघुवंशी.
शबरी घरकुल योजना ही ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागासाठी लागू आहे. माझी स्पेसिफिक महसूल मंत्री सुद्धा इथं बसलेले आहेत, कारण तळोद्या या शहरामध्ये 1700 शबरीची घरकुलं मंजूर झाली.
जळगाव, जळगाव, जळगावचा प्रश्न आहे. प्रश्न जळगावचा आहे.
नाही सर, कॉमन प्रश्न आहे तो, कॉमन प्रश्न आहे. त्यांनी त्यांच्या सोयीसाठी जळगावचा वापर केला आहे, पण नाथाभाऊंनी फक्त जळगावपुरतं विचारलेलं नाही आहे. आणि जागीरदारी खालसा झाल्यावर सुद्धा जागीरदारांची नावं आहेत म्हणून तळोद्याच्या 1700 लाभार्थी हे त्या लाभापासून वंचित राहतात आहे. आजही प्रत्येक शहरात, नंदुरबार सारख्या शहरामध्ये सुद्धा शबरीची घरकुल ही 100% गरीब आदिवासीची आहे, ते अतिक्रमणाच्या जागेवरच आहे. मग जागेची अट आहे, त्याच्यामध्ये काही अटी तुम्हाला शहरी भागासाठी खास करून शिथिल कराव्या लागतील. आणि म्हणून माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की ग्रामीण भागामध्ये ठीक आहे, शासकीय जमीन उपलब्ध होते, तिथं शबरीचं घरकुल बनतं, पण शहरी भागामध्ये वर्षानुवर्ष त्यांची अतिक्रमणामध्येच घरं आहेत, तर शहरी भागासाठी तुम्ही शबरीच्यासाठी काही अटी शिथिल करणार आहात का?
राज्यातच आहे ना प्रश्न. प्रश्न विचारा.
स्कोपच्या बाहेर प्रश्न असला तरी अनुसूचित जमातीचा विषय आहे आणि त्या घरकुलाचा विषय असल्यामुळे काय झालं, 2011च्या पूर्वी म्हणजे 2011पर्यंत ज्या ज्या कुटुंबांनी अतिक्रमण करून असेल त्याला नियमाकुल करावं असा GRच आहे. आणि जर समजा त्यांच्याकडे प्लॉट नसेल तर पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत 1 लाख रुपये देऊन त्यांना घरकुल जागा घेण्याची परवानगी असल्यामुळे आपल्या तळोदा आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही जर असे घरकुल वंचित असेल कुटुंब तर आपण मी विशेष आपल्या आपल्या नाही नाही प्लॉट आपण आपल्यासाठी एक विशेष बैठक लावतो आणि नंदुरबार जिल्ह्याचे पूर्ण शबरी घरकुल योजनेचे प्रश्न सोडवण्यासाठी पात्र ठरेल अशी अपेक्षा करतो.
प्रश्न क्रमांक 4, 2951, सदाभाऊ.
एकूणच पावसाळी अधिवेशनात प्रथमच नंदुरबार जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी नंदुरबार जिल्ह्यातील विविध प्रश्नांना वाचा फोडली. यामुळे नंदुरबारचे लोकप्रतिनिधी आता सभागृहात लक्षवेधी मांडून आपले प्रश्न मांडत असल्यानं जिल्ह्यातून समाधान व्यक्त केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.